श्री स्वामी समर्थ. 20 एप्रिल ते 26 एप्रिल या कालावधीत ज्यांना पारायण करणे शक्य नाही त्यांनी स्वामींची कोणती अशी अतिउच्च कोटीची सेवा आहे ती करायची आहे. या व्हिडिओमध्ये सर्व माहिती मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ न स्किप करता सर्वांनी ऐकावा अशी नम्र विनंती. सप्ताह कालावधीमध्ये स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्र, सप्तशती गुरुचरित्र सार या पवित्र ग्रंथांची पारायण जर करायचीच आहे, या पारायणाचं फळ तुम्हाला निश्चित मिळत असतं. पण ज्यांना कोणाला पारायण करता येणार नाही त्यांनी स्वामींची अशी कुठली सेवा आहे की त्या सेवेने पारायण इतपत फळ तुम्हाला मिळेल अशी सेवा तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर ती सेवा म्हणजे प्रहर सेवा. प्रहर सेवा इन the sense जी काही केंद्रात केली जाते पारायण कालावधीमध्ये ती असते प्रहर सेवा. प्रहर सेवेमध्ये तुम्ही स्वामींचा अखंड नामजप यज्ञ सुरू होतो आणि स्वामी चरित्र सारामृत हेच कंटिन्यू वाचन असतं, नॉनस्टॉप कंटिन्यू वाचन असतं आणि एक सेवेकरी असतो जो विणा घेऊन कंटिन्यू स्वामींचा पहारेदारी असतो, स्वामींच्या जवळ जाऊन तो कंटिन्यू विणा वाजवत असतो आणि स्वामींचा नामजप करण्याची ही सुवर्ण संधी असते. तर या प्रहर सेवेमध्ये ज्यांना कोणाला सहभागी व्हायचं असतं त्यांनी केंद्रात, जवळच्या केंद्रात नावनोंदणी करायची असते सप्ताहाच्या अगोदर. कारण नावनोंदणीचं विशेष असं कारण असं असतं की लोक हजारोच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने, खूप संख्येने आता येत आहेत. त्यामुळे तिथं त्यांची जी काही फॅसिलिटी पुरवायच्या असतात तिथं अरेंजमेंट करायची असते, त्यांची बसण्याची व्यवस्था सर्व ती सर्व करायची असते, त्यासाठी नावनोंदणी आवश्यक असते. तर ही अशी एक खूप महत्त्वाची आणि अतिउच्च कोटीची स्वामींची सेवा आहे. ही स्वामी केल्यास तुम्हाला खूप छान अनुभव येतील. मला दोन अनुभव आहे ते तुमच्याशी शेअर करते. मागच्या दत्त जयंती सप्ताहामध्ये डिसेंबरमध्ये जे काही सेवा करत असताना जे पहारेकरी होते, स्वामींच्या जवळ होते, त्यांना स्वामी फोटोत दिसले नाही, स्वामी समोरून येताना दिसले. आणि दुसऱ्या ताईंचा एक असा अनुभव आहे की त्यांनी दत्त जयंतीमध्ये त्यांना पारायण जमलं नाही, त्यांनी अप्रहर सेवा केली, त्यांच्या मिस्टरांनीही केली रात्री आणि त्यांनी सकाळी केली. तर त्यांना असा अनुभव आला की डिसेंबरमध्ये प्रहर सेवा केली आणि जानेवारीमध्ये त्यांना त्यांच्यावरील संकटे दूर झाली आणि त्यांना खूप छान आनंदाची बातमी मिळाली, त्यांची डेव्हलपमेंट झाली. त्या जवळच्या ताई आहेत. त्यामुळे कुणीही प्रहर सेवा ही चुकू नये, खूप महत्त्वाची सेवा आहे. ज्यांना जास्तीत जास्त शक्य होईल त्यांनी प्रहर सेवा करायची आहे. आणि एक असते ती चित्रगुप्त वही, ती फक्त स्वामी समर्थ केंद्रातच अवेलेबल असते. तुम्ही केंद्रामध्ये तिथे बसून जी काही सेवा करतात तिथं त्या सेवेची नोंद त्या चित्रगुप्त वहीमध्ये होत असते. ती सेवा भले कुठलीही असेल, नवार्ण मंत्र असेल, महामृत्युंजय मंत्र असेल, कुठलीही सेवा असेल तुम्ही जी करत आहात केंद्रामध्ये बसून त्या सेवेची नोंद त्या चित्रगुप्त वहीमध्ये होत असते. त्यामुळे ही जी काही स्वामींची अतिउच्च कोटीची सेवा असते, ही प्रहर सेवा, ही सर्वांनी म्हणजे लाभ घ्यायचा आहे तिचा, ज्यांना पारायण शक्य नाही त्यांनी.